नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे pratham sawant. आज वार आहे शनिवार, आपला आवडता वार. तर आज आपण चाललोय माळशेज घाटात. आज आपल्याला आपल्यासोबत एक नवीन मित्र आहे, नवीन शेट्टी, आणि हा आपला पुराणा यार मँडी शेठ, आणि एक हर्षल पण आहे आपल्यासोबत, हर्षल पुढे. हर्षलसोबत आज त्याची एक मैत्रीण आहे, म्हणजे ॲक्च्युली हर्षलच्या आज दोन मैत्रिणी आपल्यासोबत फिरायला येणार आहेत. तर आता आपण तिघे जण आहे. हर्षलची एक मैत्रीण सरिता आपल्याला पुढे भेटेल, तर तिच्यासोबत मँडी बसणार आहे आणि आम्ही दोघे भाई बॉईज सिंगल लोक, आम्ही असे
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
दोघे एकत्र चाललोय. तर तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो, आता आपण चहा वगैरे प्यायला थांबू, पेट्रोल सुद्धा भरायला थांबू, नंतर तुम्हाला दाखवतो व्लॉग मध्ये काय काय होणार आहे ते. तर चला बघूया.
आता आम्ही झालेलो आहे.
1 hour later.
मित्रांनो, रस्ता बघू शकता तुम्ही, आजूबाजूने एकदम सुंदर रस्ता आहे, पण मध्ये एकदम घाणेरडा रस्ता आहे. काम चालू आहे ऍक्च्युली रस्त्याचं. मित्रांनो, इथे ऍक्सिडेंट बघू शकता तुम्ही, डेंजर असा ऍक्सिडेंट झाला आताच. अरे रे रे रे, अख्खा ट्रक पलटी झालाय. म्हणून मित्रांनो, मी नेहमी एकदा तुम्हाला नेहमी सांगतो की गाडी चालवा, हळू चालवा, काही घाई नसते. थोडा स्लो गेला तरी चालेल, थोडा लेट पोहोचलात तरी चालेल, पण नेहमी हा गाडी हळू चालवा, हेल्मेट वगैरे नेहमी घालत जावा, कारण कधी काय इन्सिडेंट होईल आपण सांगू नाही शकत. त्यामुळे बी सेफ, नेहमी सेफली जावा. कारण का नेहमी आपल्या घरचे वाट बघत असतात आपली, घाई करून काय मतलब नाही. हर्षल, मयूर, आता हा रस्ता किती सुंदर आहे बघू शकता तुम्ही, एकदम खाली रस्ता आहे, आजूबाजूला एकदम ग्रीनरी आहे, शेती आहे आजूबाजूला. हा तर मित्रांनो, माळशेजला आता ना जो रस्ता आहे त्या पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे आम्ही जवळजवळ मागच्या 12 किलोमीटर बघतो तर रस्त्याचं काम चालू आहे. रस्ता चांगला आहे, बट मध्ये मध्ये पॅचेस पडतात आहेत किंवा असं काय काम चालू आहे, पण रस्ता सुंदर आहे. रस्ता म्हणजे खड्डे वगैरे नाही आहेत जास्त, आणि वातावरण सुद्धा आता चांगलं बनतंय. म्हणजे पाऊस पाहिजे होता, कदाचित ढगांवरनं वाटतंय की पाऊस पडेल. सकाळपासून थोडा सुद्धा पाऊस नाही, काल रात्रभर पाऊस पडलेला. हे बघा, बघू शकता रस्त्याचं काम चालू आहे पूर्ण. बघू शकता मित्रांनो, टायरमध्ये आलंय फुका, टायर बदलावा लागेल का ऑप्शन नाही आता. 1500चा फटका, सुंदर असा फटका 1500चा.
दाखवला का? हे बघा मित्रांनो, आता नायलॉन बाहेर आलाय.
<laughs> टायरचा पंक्चर तर आपण काढलाय आणि परत एकदा राईडला सुरुवात करूया आपण. इकडनं 50 किलोमीटर आहे माळशेज घाट. तर आपण आता जास्त खूप टाइमपास झालाय, तर आता कंटिन्यू आपण राईड चालू ठेवू. डायरेक्ट आपण घाटात गेल्यावरती भेटू. फुल हमाली. आम्ही सोमवार टू शुक्रवार अशी हमाली करतो, मजदूर लाईफ.
क्या बढ़िया था गुरु.
बघू शकता समोर डोंगर तुम्हाला दिसत असेल. बघा मित्रांनो, किती जड वस्तू हे लोक घेऊन चाललेत. मित्रांनो, रस्ते बिलकुल सुद्धा चांगले नाहीयेत, थोडे सुद्धा चांगले रस्ते नाहीयेत. सगळीकडे रस्त्याचं काम चालू आहे पूर्ण. फक्त असं मधला 15-20 किलोमीटरचा पॅच चांगला होता, चांगला रस्ता होता, नाही तर पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे. बघा मित्रांनो, समोर दिसत असेल डोंगर. इकडनं आता 20-30 किलोमीटर लांब आहे, तरी सुद्धा डोंगर दिसायला चालू झालाय. तुला असं वाटतंय रे?
गौरीला गेलता, गौरी पण पोहोचली वाटतं. नाश्ता करायला थांबले.
तर मित्रांनो, आपण आता नाश्ता करायला आलोय. इथे बघू शकता तुम्ही, बनतोय वडा उसळ वगैरे. तुम्हाला दाखवतो मी टेस्ट वगैरे सर्व सांगतो जेव्हा येईल तेव्हा. मागवलंय वडा उसळ आहे, वडापाव आहे.
चला ना तुला खावा.
तुम्ही खावा खावा.
आणि अतिशय सुंदर व्ह्यू आहे.
आणि अतिशय सुंदर व्ह्यू आहे. हा नाही, हा मागे बघा.
हे काय मागे बघा, हे काय
बनवून लवकर ये बाबा, भूक लागली.
हर्षल, टेस्ट करून सांग लगेच कसं आहे.
खाली ठेव तरी, ठेव
नवीन, तू सांग टेस्ट करून कसं आहे.
टी शर्ट टाक आता त्याच्यात.
वाव, नवीन the chef.
<laughs> तू सांग बाबा कसं आहे.
सांग संजय, तू सांग.
कहाणी सांग कसं आहे.
टेस्टी आहे.
आणि मिसळ बघा. हर्षल, हर्षल तू सांग.
मी बेकार आहे.
<laughs> हा, एवढा विचार नको करू.
हे बनव रे काढून बाबू. अरे तिला.
एक नंबर. कैसा लग रहा है नवीन? एकदम डेंजर क्लायमेट, फुल जन्नत. फक्त रस्ते थोडे डेंजर आहेत, रस्त्यांमध्ये खूप खड्डे आहेत, बाकी सर्व ठीक. तर मित्रांनो, आता आपण आहोत माळशेज घाटामध्ये. बघू शकता नजारा, एकदम भारी व्ह्यू आहे. बघू शकता मित्रांनो व्ह्यू एक नंबर. डेंजर अशी हवा सुटली आहे, ढगात आल्यासारखं वाटतंय, ढगात स्वर्ग. हे आहे मंदिर. आता पुढे एक बोगदा आहे मित्रांनो, हा बोगदा बघू शकता तुम्ही. आतमध्ये चित्रीकरण केलंय, तर मला माहित नाही, गेल्या वेळी होतं तर क्लिअर होता, हा सुद्धा यावेळी सुद्धा आहे. हा हे बघू शकता, आपले जे मावळे होते ते मावळ्यांची थीम दिली या बोगद्यामध्ये. आज सॅटर्डे, जास्त पाऊस नाही म्हणून गर्दी नाही आहे इथे.
मित्रांनो, आता आपली खरी ऑफ रायडिंग चालू आहे. आता आमची अजून एक गाडी होती, ती एकदम नवीन होती, म्हणजे म्हणून आम्ही तिथेच लावली, बाहेर लावली, ती आतमध्ये टाकली नाही, थोडं रिस्की वाटत होता म्हणून.
बघू शकता जास्त काय पाण्याचा फ्लो नाही, पण थोडंफार पाणी आहे.
गाडीत मस्त असते म्हणून त्याचे काय पुढे असतो पाणी, पुढे फुल असतो पाणी.
चालू वॉटरफॉल.
गोवंडी हो रहा है थोड़ा थोड़ा.
हे बी हे घे, चल पटपट.
1 hour later.
तर मित्रांनो, मस्त असा पाऊस चालू झालेला. मला व्हिडिओ नाही काढता आल्या because की पाऊस होता, फोन भिजवायचा नव्हता आणि तिथे पूर्ण रस्ता ऑफ रोडिंग होता, तर त्यामुळे मी व्हिडिओ वगैरे जास्त काही काढले नाही. थोडा थोड्या वगैरे काढल्यात, तर तुम्हाला मी ब्लॉगमध्ये टाकीन. पण मित्रांनो, तुम्ही आता व्ह्यू बघू शकता. पाऊस पडल्यानंतर जो डोंगर आपल्याला समोर दिसत होता तो पूर्ण फॉगमध्ये हरवून गेलाय, बिलकुल दिसत नाही because of fog. असं वाटतंय की ढगात हरवलेला. हे बघू शकता, या साईडला बघू शकता, पूर्ण फॉग आहे आणि पाठीमागे डोंगर आहे. एक नंबर क्लायमेट चाललंय मित्रांनो, एक नंबर. फक्त पावसाची कमी जाणवत होती, ती सुद्धा पावसाने पूर्ण गेली. जो थकवा पूर्ण होता तो पूर्ण निघून गेला because of rain. बघू शकता मित्रांनो, आणि आम्ही आता तिकडनं चाललोय. आम्ही तिकडेच होतो, तिकडनं आता खाली उतरून आलोय. तर आता मी व्हिडिओ चालू केली because आता पाऊस थांबलाय. हा हा, एक नंबर. पूर्ण समोर फॉग आहे. वातावरणाला 100 पैकी 100 मार्क. हा हा हा. नवीन, कैसा लग रहा है क्लायमेट? अँडी, कसं वाटतंय क्लायमेट?
मित्रांनो, खूपच मस्त क्लायमेट झाला आहे.
ए सरीचा आवाज कमी कर ना, आवाज.
आम्ही पाऊस मिस करत होतो, तो आता पडतोय.
कसं वाटतंय भाई क्लायमेट? कसं आहे क्लायमेट?
क्लायमेट एक नंबर आहे भाऊ.
एक नंबर ना? मग मित्रांनो, एक नंबर क्लायमेट झालंय. तर मित्रांनो, आता मी जास्त काही व्हिडिओ वगैरे काढत नाही, आपल्याला थोडा लेट होतोय. तर आता आपण डायरेक्ट घरी भेटू, ठीक आहे. तर आपण आता लवकरच नवीन पुढच्या सॅटर्डेला ब्लॉग टाकू. तर तुम्हाला परत एकदा भेटतो नवीन नवीन मित्रांसोबत नवीन ब्लॉगमध्ये नवीन जागेस. तर चला, बाय बाय मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि thank you so much.